वसू इव्हेंट यांच्या वतीने भारतातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय फुलोत्पादन बागायती हॉर्टिकल्चर फ्लोरिकल्चर कल्चर ॲग्रीप्रेनोरशिप आणि प्रगत प्रक्रिया तंत्रज्ञानावर आधारित प्रदर्शन तेरा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर दरम्यान पार पडणार आहे हे भव्य प्रदर्शन नवीन कृषी महाविद्यालय मैदान सिंचन नगर पुणे येथे होणार असून तेरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते याचे उद्घाटन पार पडणार आहे त्याचबरोबर आमदार हेमंत रासने सचिन इटकर गणेश खानगे सोनिया कोंजोटी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत अशी माहिती वसंत रासने दीपक चॅटर्जी विजय रासने अरविंद चव्हाण निशिकांत धुमाळ महिपाल सिंग राणा यांनी दिली जगभरातील बारा देश तसेच भारतातील वीस राज्यातून लोक उपस्थित राहणार आहेत या हॉर्टिकल्चर प्रदर्शनात विविध प्रकारच्या वनस्पती फुलांचे नवे प्रकार गार्डनिंगसाठी अत्याधुनिक साधनसामग्री आणि तंत्रज्ञान बघायला मिळणार आहे देश विदेशातील शेतकरी बागायती तज्ज्ञ व्यावसायिक तसेच संशोधक या प्रदर्शनात सहभागी होणार असून शेतकरी आणि उद्योजकांना मार्गदर्शक सत्रेही आयोजित केली जाणार आहेत या प्रदर्शनातून बागायती क्षेत्रातील रोजगार आणि व्यवसायाच्या नव्या संधींचे द्वार उघडले जाणार असल्याचे आयोजकांनी सांगितले प्रदर्शनादरम्यान हॉर्टिकल्चर क्षेत्रातील नवीन ट्रेंड्स तंत्रज्ञान आणि बाजारपेठेतले संधी यावर विशेष चर्चास्तरे होणार आहेत हे प्रदर्शन दररोज सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले राहणार आहे पुणेकरांनी या अद्वितीय प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे मी सी ओ बसू इव्हेंट कंपनी पुणे दोन हजार अठरापासून पासून हे एक्झिबिशनला सुरुवात झाली आहे मध्ये दोन वर्ष कोविड नाईन्टीन मुळे ते बंद होतं आता हे आमचं सहावं वर्ष आहे ती म्हणजे तिसरं वर्ष असेल की जेव्हापासून आम्ही इंटरनॅशनल सुरू केलं आहे त्याच्या आधी इंडियापर्यंत इंडिया, इंडिया लेवलपर्यंत होतं आता हे तिसरं वर्ष आहे की आम्ही इंटरनॅशनल एक्झिबिशन घेतोय याचा उद्देश असा आहे की केवळ भारतातीलच नव्हे तर परदेशातल्याही वनस्पतींची भारतातल्या लोकांना ओळख व्हावी जे आपल्यासाठी उपयुक्त आहे असा अशा वनस्पतींचा आपण उपयोग करून घ्यावा आणि यातलं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की इथे एकेकाचे एक दीड दीडशे एकरपर्यंत नर्सरी पण कमीत कमी पाण्यात कारण ते फक्त ड्रीप आणि स्प्रिंकलर इरिगेशन या दोन सिस्टीम वापरतात जसं ऊस केलेला फ्लड इरिगेशन कॅनालनी पाणी आलं आहे बांधावरून बाहेर पडलं की ते भरलं गेलं असं समजायचं इथे कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त, जास्त नर्सरी वाढवली जाते आणि जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्याचं हे साधन आहे त्यातल्या त्यात सोलापूर रोड जो आहे म्हणजे पुण्यातला ते तर मेजर हब आहे एक्सपोर्टसाठी रोज तिथे कितीतरी लोकांकडे कंटेनर तुम्हाला दिसतील टिश्युकरच लॅब आहे तिथे खूप मोठमोठ्या त्यामुळे इथे व्हिजिटर्स परचेसर फार मोठ्या प्रमाणात येतात परदेशातून आमचा हाच उद्देश आहे की शेतकऱ्यांना नवीन नवीन ज्या टेक्नॉलॉजीज आहेत त्या समजाव्यात कमीत कमी, कमी पाण्यात चेतूतून जास्तीत जास्त उत्पन्न कसं काढता येईल ही, ही टेक्नॉलॉजी त्यांना शिकायला मिळावी हा या एक्झिबिशनचा उद्देश आहे धन्यवाद नमस्कार माझं नाव डॉक्टर निशिकांत धुमाळ आहे मी जनसंपर्काचं काम वसु इव्हेंट्स बरोबर करतो जे या कार्यक्रमाचे ऑर्गनायझर आहे आपला हा जो एक्झिबिशन आहे हा पुण्यातील सिंचन भवन ॲग्रिकल्चर कॉलेज ग्राउंड शिवाजीनगर येथे तेरा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर या दरम्यान होणार आहे तेरा चौदा हे दोन दिवस जे आहे बी टू बी सेगमेंटला प्रमोट करण्यासाठी बिझनेस टू बिझनेस साठी आपण ठेवलेले आहे आणि नंतर जे राहिलेले जे दोन दिवस आहे त्याच्यामध्ये रिटेल आणि बाकीच्या लोकांसाठी प्रदर्शन खुला असणार आहे भारत हा कृषीप्रधान देश पहिल्यापासून मानला जातोय परंतु मागील काही वर्षामध्ये लोक नोकरी आणि आले वेगवेगळ्या व्यवसायामध्ये अडकल्यामुळे शेती ही थोडी मागासली झाली होती आजही काही तरुण वर्ग पुन्हा नव्याने जोमानं शेतीकडे वळत आहे त्यांना हॉर्टिकल्चरमध्ये करिअर करत असतं परंतु हॉर्टिकल्चरची योग्य ती माहिती टेक्नॉलॉजीची माहिती इरिगेशनमध्ये आलेले नवीन नवीन टेक्निक्स त्यांना माहीत नसतात तर या कारण या प्रदर्शनाचा उद्देश हाच आहे की आजच्या युवा पिढीला आणि शेतकऱ्यांना भारत आणि भारताबाहेरील वनस्पतींचा हॉर्टिप्रोमधील वेगवेगळ्या प्लांटचा लँडस्केप मधील नवीन नवीन टेक्नॉलॉजीज आणि इरिगेशनची माहिती व्हावी व त्यातनं आपली शेतकरी क्रांती व्हावी आणि शेती व्यवसायाला प्राधान्य मिळावं हाच आमचा उद्देश आहे मुशी न्यूज़ नेटवर्क मोहित शिंदे पुणे